बघा गाईज, आज आम्ही सकाळ सकाळी कुठं चाललोय हे बघा. काका, मी, सिया आणि आम्ही चाललोय फिरायला. आज मस्त वातावरण पण झालंय चांगलं, छान आभाळाचं वातावरण आहे आणि शेताचा एरिया आहे सगळा, प्रसन्न वाटतंय बघा सगळं वातावरण. हे बघा काम करायला लागले. चला आणि तिथे गेल्यावर दाखवते तुम्हाला. तर चला गाईज. तर हे कमेंटमध्ये सांगा हे कुठलं गाव आहे. हे बघा कमेंटमध्ये सांगा ही कुठलं गाव आहे. आम्ही आलोय जवळ आणि इथं पाहुण्यांच्याच चाललोय. आणि ही बघा, ही माझी लेक आहे. <laughs> ही माझी लेक आहे, मोठी लेक आहे सगळ्यात, म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आहे. आणि आम्ही आता चाललोय. सियाला घेतलंय बघा, हे बघा. सियाला इथं बसल्या, तिला आजारी आहे ना, मग म्हणलं घरात राहून राहून जास्तच हे होत्या, झोपून राहील, तर चला जरा फिरवून आणूया सियाला पण. आणि सियाला फिरवायचं पण होतंय आणि पाहुण्यांकडे जायचं पण होतंय म्हणून आल्या. तर चला आता आज थोडासा वेळ काढला आपल्यासाठी, म्हणलं त्या निमित्तानं पाहुण्यांकडे जाता पण येतंय आणि थोडंसं सियाला फिरवून पण आणता येते. चला हे बघा आता सांगलीला परत चाललो आम्ही आता. आणि तिथे गेल्यावर आम्ही तुम्हाला सांगतो, म्हणजे दाखवते मी कुठं जाणार आहे. मला चांगलं एकदम निसर्गरम्य वातावरण मिळणार आहे बघायला. कसं झालंय बघा. पण आज म्हणलं जरा झोपून झोपून लईच हे होत आहे, तर चल जरा फिरून येऊया.
हा.
चांगलं वाटलं का?
हा.
<laughs> तर गाईज बघा आम्ही कुठं आलोय. तुंगचा काय तुंगचा मारुती मंदिर, तुंगचा मा मारुती मंदिर आहे, प्रसिद्ध मारुती मंदिर आहे.
मारुती मंदिर.
आणि चला आता तिकडचं मंदिरातलं दर्शन तुम्हाला दाखवते. चला या इथं बघ, चला दर्शन घ्यायला. ठीक आहे एक हा घ्या मग.
नारळ दुसरं
हा फोडत्यात काय तिथं चालतंय. आणि हे चढवायचं ना बाकीचं. तर हे बघा मारुती मंदिरात काय लागतंय ते सगळं इथं.
ठेवू का जरा?
हा इथं ठेवा काय ते द्या त्यांना तिथं.
हो, ये.
हा त्या ह्याच्यात ठेवा, त्या पोत्यात पोत्यात ठेवा.
ध्यानात ठेवा.
इथं चालू आहे. इकडं पुढं मन हे दुकानं पण आहे आणि तिकडं भाजीपाला पण आहे बघा. हे बघा चला बघा इथं भाजीपाला मिळतोय. काय काय बघून जाय जाताना.
येताना येताना जे जे केलं की येताना आता काय
हा येताना हा दाखवा इकडं, इकडं दाखवा की. हे बघा काकानं काय घेतलंय. हे माळ कशाची हो? हा हे कशाची म्हणतात त्याला? रुई, रुईची. हा रुईची, रुईची, रुईच्या पानाची माळ. हे बघा तुंग लिहिलेलं आहे बघा, तुंगचं श्री मारुती मंदिर, हनुमान मंदिर. छान आहे, गर्दी पण आहे.
चल या, हा, लावा ते लावला, तुम्ही लावून घ्या. थांबला बघा, हे बघा दर्शन तुम्हाला पण मिळणार आहे. मारुती मंदिरात आलंय, काका आहे तिकडं. ये मला इथे एका साईडला या, घेऊ दे या. चल बसूया आपण जरा इथं. या इथं बसूया. मला पाय पड. पाय पड. हम्म. हम्म. चला चला चल शिया. हे बघ इथं ही सीता आहे मुला, ते सीता माता आणि इकडं मारुती. चला.
कळस की कळस.
हम्म हम्म लांब जायला लागतं.
बरोबर.
चला, दर्शन झालं एकदम मस्त आणि शांत वातावरण आहे सगळं इथं. आणि एकदम म्हणजे शूट पण घेऊ दिला त्यांनी. एक एक जागेला शूट घेता येत नाही, त्यामुळं तुम्हाला म्हणजे जिथं जाईल तिथं आमचं म्हणजे असतं इच्छा की तुम्हाला काहीतरी चांगलं प्रसन्न वातावरण दाखवायचं या चांगले जागा दाखवायची, पण कधी कधी शूट कोण घेऊ देत नाहीत, त्यामुळं मग घेत नाही. पण इथं चांगलं म्हणजे वा आम्हाला दर्शन पण झालं आणि शूट पण घेऊन दिलं, एकदम छान छान वाटलं. चला प्रसाद घ्यायला. कसं झालं, आम्ही निघताना नाश्ता केला फुल, त्यामुळं आता भूक नाही आहे. आणि मग ताटात घ्यायचं आणि मग टाकून द्यायचं, ते चांगलं वाटत नाही प्रसाद. अजून आपल्यासारखे किती भाविक असतात, त्यांच्या पोटात गेलं पाहिजे.
येता घेतलं तर ते तुम्हाला सगळं खायला लागलं.
हां मग तेच की, नाही नाही चांगलं वाटत नाही तसं.
ठेवायचं काय भानगड?
आणि अन्न मात्र करायचंच नसतं. तर म्हणून म्हणलं आता काकांना थोडंसं आणू द्या. गेल्यात आता बघूया, घरी सगळ्याला वाटा येते.
काय नको तसलं काय घ्यायचं नको, पोट भरून खा. चला आणला थोडासा प्रसाद. चला मिळाला ना,
भात आहे नुसता शिरा संपला.
बस असू द्या, काही असू दे, भात तर जरा मिळाला देवाच्या दारातला प्रसाद झाला झाला. चला असं आपण आवर्जून एवढ्या लांब येणार आहे का? हा, आणि तुंगल आहे, आम्ही आमचं घर लांब आहे, तर मग तेवढ्यात ना आणि एवढ्या लांब येणार कोण? आता आलोय तर चला, दर्शन पण झालं छान, मस्त झालं सगळं. ते हे घ्या आपलं, छान आहे वातावरण इथला. आणि शूट पण घेऊ दिला आम्हाला, असं हे नाही केलं नाही तर एक एक घेऊ देत नाहीत मंदिरात शूट. छान झालं. इथं काय बनलंय हे?
ते शिवाजी.
हा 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 हा, छान केलंय ते बघा, शिवाजी महाराजांचं मूर्ती लावलेले, छान केलंय ते बघा, छान केलेलं आहे. शे थांब की, काय घेतले दाखव दाखव, इकडे बघा दोघं लावल्या. आणि हे बघा भरपूर गर्दी असते, भरपूर गर्दी असते. हे बघा अजून पण गर्दी आहे. आता दुपारच्या वाजल्या दोन अडीच वाजून गेले त्या. असं लावायचं आहे, असं उडवायचं आहे. तोंडाला हे करू नको, तोंडाच्या साईडला नाही घ्यायचं मला. छान आहे जे सगळी लोक येतात हे बघा दर्शनाला तुंगला. सांगलीपासनं की हा सांगलीपासनं किती टाइम असते इथं यायला, किती टाइम लागतोय? हा अर्धा तास है ना. सांगली सांगलीतनं जवळ आहे, अर्धा तास लागतंय बघा यायला. आणि छान वातावरण आहे, तुम्ही पण सांगलीतला असला तर तुंगला या. चला दर्शन झालं आणि काका थांबले ते बघा, गाडी काढले रे. चला जाऊया, या हा ना मैदानात. चला आता घरीच, आता इकडं तिकडं थांबायचं नाही, घरीच जायचं थेट. आहे बघा छोट्या मुलांची, हे बघा. चला छान वातावरण आहे. रोडला आलो आम्ही आतनं. हे बघा त्या चिक्कूच्या बागेच्या आत होतं. आता हे हे बघा आता मेन रोडला आले आम्ही. आणि चला आता आपली सांगलीची कृष्णा नदी दाखवूया तुम्हाला. हिरवगार वातावरण आहे सगळं.
हे बघा कृष्णा नदी, सांगलीची कृष्णा नदी, सांगलीची कृष्णा नदी. त्या साईडला एक पूल आहे तिकडं. आणि हे बघा इकडं किती छान. आणि हे पूर आल्यानंतर हे सगळं बुडलेलं असते बघा इथं, हे सगळं पाण्याच्या खाली जातंय. नदीला पूर आला ना इकडचा सगळा भाग ना तिकडं, आणि एम I D C साईडला सगळी लोकं जातात निघून, एवढा पूर येतोय. म्हणजे तेवढं चांगलं आहे ना, पावसाळ्यात तेवढं थोडंसं काळजी असते इकडं, बाकी काही नाही. हे बघा इकडं बी तसंच आहे छान. आणि नदीच्या काठी असं मंदिरही आहे त्या, त्या साईडला, त्या साईडला का नाही मंदिरही आहे. बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला कृष्णा नदीचा एरिया आहे सगळा. हे बघा. हा चला. आणि खास इकडं मी म्हणलं आता जाता जाता तुम्हाला दाखवाव आणि मग घरी जावाव, त्यासाठी काकाला थांबवलं. काकाला म्हणलं थांबवा जरा दोन मिनटं गाडी आणि दाखवूया चला. तर कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. छान आहे बघा, एकदम छान आहे सगळं, आजूबाजूला शेतीच आहे. तर सांगलीची प्रसिद्ध कृष्णा नदी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा आता काका चालवायला आल्यात, मी मागं बसलेले आहे आणि मागं बसून तुम्हाला इकडचा सगळा परिसर स्वच्छ आणि सुंदर दाखवते.